असं करून सांग एकदा, असं करून सांग मला.
कसा?
W.
नाही नाही, तुला छोटा छोटा आणायचा का मोठा केक आणायचा आहे?
असं करून सांग. असं करून सांगणार आहे.
कसा आणायचा आहे सांग ना, तुला केक कसा आणायचा आहे? नाही, हिला केकच आणायचा नाही, सायकल बी आणायची नाही हिला. बारकी आणायची का मोठी सायकल आणायची?
S.
80-90 वाली का छोटी? कशी आणायची सांग तर ना. तुला कशी सायकल नका का आणायची?
I love you.
हिला सायकलच नाही आणायची.
I love you cake.
I love यूचा नाही, दिलवाला असा दुसरा असतो त्यो, असा दिल नसतो का असा?
Cake.
कसला आणायचा सांग.
Cake ते दिलं.
हा, असा करून सांग, असा दिलवाला आणायचा आहे ना?
हा.
कसा?
सायकल कसली आणायची ग?
सायकल कशी आणायची तुला?
मग
कसली आणायची? पॅन्डरमॅन सायकल आणायची कसली?
स्पायडरमॅन.
हा,
स्पायडरमॅन.
आणि तिला सीट राहील का माग बसायला?
हा.
सुरीला बसायसारखं सीट.
आणि ते धरून बसन त्या दांड्याच्या रुटीला.
80-90 वाली सायकल आणायची का 100 वाली आणायची?
100 वाली.
सायकल 100 वाली सायकल कोण ठुलाय का तुमच्या बापाने 100 वाली सायकल?
100 होती.
त्याला लागते 10,000 सायकलला.
10,000.
हा,
हे 10,000 काय म्हणते?
मग किती हजार असते सायकलला सांग?
2,000.
2,000ला भेटतच नाही सायकल.
2,000 भेटता. स्पायडरमॅन.
अरे आई शपथ, स्पायडरमॅन होणार आहे जणू. अरे वा वा, अरे काय होणार आहे तू?
मी आयुष्यमान
या तुला सायकल कशी घ्यायची?
तारक मेहताची आणि
तारक मेहतावाल्याला सायकलच नाही.
अगं तारक मेहताचा कितला.
तारक मेहताला सायकल नाही. त्या गाडीचं नाव काय आहे रे त्यांच्या, त्या तारक मेहताच्या?
आणि त्याच्यासोबत गाडी पण आहे.
गाडी नाही ग, ती नाही का दोन माणसाला बसाय तिथं.
आणि त्याला असं मागून असं बसायला बी आहे.
काय ते भिडेची काय कसली सायकल आहे, गाडी आहे ग?
त्याचं नाव नाव काय आहे त्या सायकल गाडीचं नाव काय आहे विचार ना, त्या गाडीचं नाव काय तरी काय आहे नाव त्या गाडीचं, भेड्याच्या गाडीचं नाव?
गाडी.
सखाराम. सखाराम, सखाराम. अरे त्या हा, तुझ्या दिमागात आलं का नाही?
सखराम.
दिमागात इथं इथं हे येड येड पळालं का कुठं?
थांब देव
अगं तुझं डोकं कुठं गेलं का? आई शपथ बाबा, स्पायडरमॅन होणार आहे आता.
बाबा. ए थांब, मला कशी
ए थांब, तू कसली स्पायडरमॅन होणार आहे तू?
बाये थांब, बुक्की मारून दाखव.
स्पायडरमॅन. हा हा, ते शर्ट काढून असतं सायकल वाला स्पायडरमॅन.